तर सकाळी ना आम्ही इथं आलेलो आहोत, आम्ही सगळे लोक. इथे खूप छान नाश्ता मिळतो असं म्हणतात. Let's see.
अशा प्रकारे आमची आजची सकाळ झाली आहे आणि हा आम्ही नाश्त्यासाठी इथे एका ठिकाणी मिसळ खायला आलो आहे. ही आहे आमची गँग. जिकडे तिकडे आम्ही आमचीच लोक दिसणार आहेत. <laughs> चलो, खूप टेस्टी आणि फेमस मिसळ आणि वडा रस्सा आहे इथला.
So good morning guys, it's a day two.
Good morning. Me actually हे केलंय ऑलरेडी सकाळी, ठीक आहे, पण still good morning.
अच्छा, still Yes, cut करू आपण, काही नाही. एकदम ऑथेंटिक होता नाश्ता, मस्त. काय होतंय?
वडा रस्सा वडा रस्सा आणि मिसळ होता, फेमस आहे इकडे खूप आणि म्हणजे साधं दुकान आहे पण मस्त मिळतं.
हो
तर आम्ही ते आता जस्ट ट्राय केलंय.
हो, आता आम्ही कुठे जाणार आहे पुढे ते बघत राहा ब्लॉगमध्ये. Thank you.
इगतपुरीमध्ये दोन्ही साईडला असं गटारीसारखं आहे, पण इथे सारे मासे आहेत आणि आई आणि मावशीन ते सांगतात की ते जेव्हा लहान होते तेव्हा ह्या गटारांमध्ये म्हणजे ह्या नाल्यांमध्ये ते पाणी ए, मासे पकडायचे आणि मग त्यांनी असं छोट्या छोट्या त्यांच्या आपल्या खाली तेव्हा खाली घर होतं आणि मग मागे असं खणून विहीर केलेल्या स्वतःच्या छोटे छोटे म्हणजे डबकेसारखे आणि मग त्या डबक्यांमध्ये ते जे पकडलेले मासे आहेत ते ठेवायचे आणि मग ती विहीर सजवणार, असं डेली तिथलं पाणी चेंज करणार, तिथेच त्यातल्याच पाण्याने आंघोळ करणार. कारण इगतपुरीत आत्ताही खूप पाऊस असतो कंटिन्युअस, पण तेव्हा पण खूप जास्त पाऊस असायचा. सो हे असं सगळ्या त्यांच्या मस्त इंटरेस्टिंग स्टोरीज आहेत इगतपुरीच्या.
छान दिसतं यार असं बॅकग्राऊंड, हे असे रस्ते.
हम्म, बघा ना, ते असं भिंतीवरती झाडं म्हणजे it is different.
हो, असं घर, पडकं घर.
हे पहिले किती सुंदर असते जेव्हा हो ते आजोबांचे मित्र इथे राहते. हे वेरावीला आहे फर्नांडिस अंकल.
हम्म. तर हे असं आहे इगतपुरी. Do come, do visit Igatpuri.
मस्त आहे खरंच.
काय म्हणते मग, कसं वाटतंय?
हाय, मस्त, छान वाटतंय मला इगतपुरीला येऊन खूप वर्षांनी.
What is your plan of day two in Igatpuri?
Uh, We'll roam around here in Igatpuri and then afterwards we'll head back to Nashik.
As you have been uh, more time here in Igatpuri, what uh, what will you suggest? What which places will you suggest?
Actually, I myself I have not
Explore much.
gone anywhere, explored Igatpuri that much.
<laughs>
I only know about the waterfall over here behind our house. That's it.
Okay, so
And Brahmagiri also is very good.
हां,
बाहेर.
थांबा, इथं पुढे लागलं की मग आहे चांगलं. आणि अं, हा सीन बघा ना, किती झाड पॅक, सेम ते इंग्रजांनी बांधलेल्या टाईपच होते.
बट आता हे फेन्सिंग मुळे थोडासा लुक गेलाय.
हे आता मॉडर्न.
स्टील जास्त असतं ना. आणि
अंकिता बघ.
इथून आम्ही चालत चालत यायचो हं. म्हणजे पूर्ण आम्ही चालतच पण येतो चालत चालतच येतो.
आजपर्यंत मला तर आले.
हा, पहिल्यांदाच चालत आलोय. माय गॉड. आणि उंट शोधायचो त्या.
नाही घ्यायची.
नाही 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 वहिनी, तुमच्याशिवाय मला गाडीत जम.
व्हिडिओ मला पाहिजे व्हिडिओ.
आता कशी ग वहिनी?
आता सॉफ्टली, आता काही किकची गरज नाही. आता पुढच्या टर्नला किक वाजवायची.
किक किक नको मारू तू आता.
किक नाही मारायची आपल्याला, गिअर टाकायचा आता. इथं खडबडीत रस्ता होता असा.
गिअर म्हणजे हॉर्न द्या, हॉर्न द्या, हॉर्न द्या.
हे बाई असा,
हॉर्न हॉर्न दे म्हटलं
पुढून गाडी येते.
हे बाई याचे आंबे तोडायचे आम्ही.
अगदी.
इकडे पुण्यात इतक्या उचक्या असतील ना,
तिला हो.
जास्त जोरात झालं.
हो, सीट बेल्ट वहिनी, तुमचा ड्रायव्हर कसं गाडी चालवतो? असं नाही करू. इथं मागे काय काय टोचू राहिलं ते सांगू तुम्हाला. तुम्ही गाडी वळवतात अजून टोचतं दणक्यात. हो ना.
मंदिरात आलोय इथे पार देवीच्या, तर तिथे आमचे सगळे फॅमिलीवाले साफसफाई करतायत मंदिरात.
पारदेवी मंदिर इगतपुरीच्या निसर्ग सानिध्यातलं हे अतिशय सुंदर मंदिर आहे. हे इथे शंकराचं मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे, खाली गणपती आणि मारुती पण आहे.
या या
हे इथे महादेवाचं शंकराचं मंदिर आहे. फार सुंदर आणि सुबक मूर्ती आहे. बघितल्यानंतर फार प्रसन्न वाटतं. अगदी गुहेसारखा लुक म्हणजे त्याचा येतो.
हम्म, गुहेत असल्यासारखे
हम्म. हम्म. छान वाटतं अगदी. ध्यानाला बसायला अगदी उत्तम जागा आहे.
शंकरा वा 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 वा.
मस्त.
प्रोग्राम झालेला आहे.
झालेलं आहे. कार्यक्रमानंतर जेवणाची सोय केलेली. जेवण जेवण केल्याशिवाय कुठेच जाऊ नका. जेवणाची सुविधा मंदिराच्या मागच्या बाजूला.
ही मंदिर देवी आहे इथे, खूप सुंदर आहे. सगळे इतके छान रमले, साफसफाई केली आता सगळ्यांनी. हम्म. मज्जा चालली, गप्पा चालल्यात सगळ्यांच्या.
ते ना हे आम्ही आता ह्याला काय म्हणतात?
तरी वरून जाऊन फोटो काढ.
वरून काढा हे.
जाते का
काय काय
वरती?
तू जा ना.
तू जाशील की
वाव यार,
ही इगतपुरी ब्लॉक, इसको बोलते जन्नत, लाल माती.
या तळ्यावरती आम्ही यायचो संध्याकाळचं आणि दुसरं तळ जेवायला वेगळं तळ.
जेवायला वेगळं आहे.
हो,
जेवायचं तळ वेगळं. आणि आम्हाला असं वाटतं आमचे आपलेच आहेत ते,
हा, आपले म्हणजे स्वतःचे
म्हणजे आपलं तळ आहे हे, असं प्रायव्हेट तळ.
Personal property.
हा, आणि इथे ना वाघाचे वाघाची पावलं दिसायची आपल्याला.
कारण की तशीच फिलिंग द्यायचे. हो हो, वाघाचे
बिबट्या ग बाई, बिबट्या.
बिबट्या, हा तेच वाघ आणि बिबट्या एकच.
वाघ. छोटस पाण्याचं वाहता झरा आहे आणि इथे सगळ्या जणी मस्त पाण्यामध्ये मजा घेत आहे. इकडे बघा.
खूप जास्त ऊन आहे यार. हो, माझ्या हातावर बारीक बारीक यायला लागतात.
सगळे डोंगर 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 ने घेरलेलं.
तर आम्ही आलो इगतपुरीच्या गोल टेकडीवरती. खूप सुंदर व्ह्यू आहे, गर्दी कमी आहे तरी पण बरेच लोक येतात इथे फिरायला सॅटर्डे संडे. खूप पण खूप नाही आहे आणि ठीक आहे फिरायला या लोकांना, पण लोकांना फिरायला यावं पण खूप घाण करतात, खूप घाण. आता मी एका चांगल्या कारमधल्या एका माणसाला याची आपली पिण्याच्या पाण्याची बिस्लेरीची बॉटल खाली फेकताना बघितली. म्हणजे असे पूर्ण कचरा करून ठेवला इथे. इथे रूल्स वगैरे नाही, म्हणजे लावायची गरज पडली पाहिजे ॲटलिस्ट. तुम्हाला स्वतःचं स्वतः कळायला पाहिजे ना की काय आहे. डिस्गस्टिंग. किती सुंदर प्लेस आहे, कसं काय इच्छा होते असं काहीतरी प्लास्टिक घेऊन यायची. आणि आले जरी तर स्वतःच्या खिशात भरून घेऊन जा, घरी कचरा टाका.
हे बघा, हा रेल्वेचा तलाव आहे, रेल्वेसाठी जे पाणी लागतं त्यासाठी. आणि हा इगतपुरी शहराचा नगरपालिकेचा तलाव आहे. दोन दोन तलाव आहे. आणि असं हे इगतपुरी शहर पूर्ण.
किती लांब लांब पर्यंत हे दिसतंय बघ ना. तुला याला हे आलंय का?
आम्ही गोल टेकडीवरती ट्रेक करत करत क- वरती आलो आहे. असं मस्त वाटतं, एकदम सुंदर आहे ते, स्वर्ग आहे. म्हणजे आम्ही काश्मीरला गेलेलो ना, तिथे जसं सुंदर वाटत होतं ना, त्यानंतर लिटरली आजच वाटतं इतकं छान सुंदर व्ह्यू, इतकं सुंदर नाही कुठे. ब्युटिफुल इगतपुरी. अतिशय सुंदर वातावरण आहे, अतिशय सुंदर. आम्ही तिथून आलोय, तिथून झुक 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 झुक. आई वैदेही ते तिथे थांबलेत, सोहम इथे थांबलाय. असे सगळे लोक छोटे छोटे स्टॉप घेत थांबतायत, त्यांचं डेस्टिनेशन संपवत आहे. आता पाऊस पडणार आहे, मस्त वाटतंय एकदम, ढग येत आहेत. मी इथे बसते, तुम्ही व्हिडिओ कॅमेरा सेट करा यार, स्टिकच नाही आणली.
Look at the view guys. आणि आता पाऊस पण पडणार आहे. एकदम चिल्ड झालंय वातावरण, एकदम चिल्ड, खूप छान वाटतंय.
तर आम्ही इगतपुरीच्या डॅमवरती आलोय आता, वरनं त्या गोल टेकडीवरनं जाऊन त्या डॅमवरती आलोय. बघा भरपूर पाणी आहे, छान आहे, मस्त ग्रीनरी, नुसती ग्रीनरी, झाडच झाड आहे तिकडे.
लाकडं आहे ना, आता सागाचे लाकडं आहे बरं का आपल्या वरचे. आपण जेव्हा पुढच्या वेळेस येऊ ना, एक नाही राहणार याच्यात.
हम्म सगळं घेऊन जात का?
सगळं घेऊन जातात. प्युअर साग बंगला आहे, बंगला बंगला आहे.
हे पण एक बंगला आहे का? बारा बंगला.
एक दिवशी येतील, गाडी इथं लावतील, सगळं ते काढतील, गाडीत भरतील, चालेल.
हम्म
आणि मग परतीच्या प्रवासात आम्ही पायी पायी बाजारात आलो आहे, म्हणजे तिकडनं जिकड डॅमवरनं आम्ही बाजारापर्यंत चालत आलो आहे आणि रस्त्यात मग मावशी, मामा, आई यांची शाळा बघण्यासाठी आता आम्ही इथे पोहोचलो आहे. सो school, Mahatma Gandhi high school, त्यांच्या खूप साऱ्या मेमरीज आहेत तिथे.
छोटं वाटतं, मी लहान होते म्हणून छोटं वाटायचं, मोठं वाटायचं.
हो. नाही नाही नाही, असं मोकळं मोकळं होतं.
हे इथे नव्हतं ना, हे नव्हतं काही,
अच्छा
हे नव्हतं काही.
हे नव्हतं. आणि इथे वरती होती शाळा. इथे वरती आमचं लहान होतं, म्हणजे बालवाडीला आम्ही इथे होतो.
पहिली ते चौथी.
बालवाडी पहिली ते चौथी वरती होतो,
अच्छा, वरती जे क्लासरूम आहे तिथे.
इथे होतं. हा, नंतर मग आमची आम्ही ज्या वर्षी दहावीला होतो तेव्हा खूप वादळ आलं, सगळे पत्रे उडून गेले.
सगळे पत्रे उडून गेले.
हो का?
हम्म. तर माझा वर्ग तिकडे होता शेवटी. तो कोपरा दिसतोय ना, उजेड दिसतोय तो तो आणि त्या शेजारचा वर्ग, दहावीचा वर्ग तिथे
हम्म. हा, तिथेच दहावीचा वर्ग तिथेच असायचा.
हो, किती छान.
असायचा. सहावी सातवीला इथे असायचं.
दहावी तिथे असायचा नेहमी.
इथे परीक्षा हे भरायचं का सकाळी प्रार्थना?
हां हो, इथे आमची क्रिकेटची प्रॅक्टिस खूप मोठं होतं.
हा, प्रार्थना. इतकं छान वाटायचं बापरे.
क्रिकेटची प्रॅक्टिस करायचो इथे, क्रिकेट, खो खो.
हो.
आणि राष्ट्रगीताच्या वेळेला, राष्ट्रगीताच्या वेळेस पाच वाजले की आम्हाला इथे बोलवायचे.
हे सगळं
राष्ट्र मोठे मोठे ओरडून वंदे मातरम म्हणायचे, किंचाळून किंचाळून.
मला एकदा दोनदा बोलवलं होतं असं हे गाणं म्हणायला.
मला तर दहावीपर्यंत
हां.
कोणी कोणी गैरहजर असले की मला बोलवायचे. एक तिघी जणी होत्या त्या, त्यांचे गैरहजर असले की
हां.
इथे
मला बोलवायचे.
हे मंचात
इथे आमचं टीचर्स रूम होतं.
हम्म.
इथे आमचं टीचर्स रूम होतं. क्रिकेटच्या प्रॅक्टिसला आलो की आतमध्ये चहा करायचा, खूप साखर खायची, डब्बा भरून, मोठा डब्बा भरून साखर असायची, बोकणीच्या बोकणी साखर खायची.
हां.
एक मुलगी तिथे उभी करायची जी जिला मस्ती मस्ती करायची. तिला सर लांबून दिसले की सांगायचे, ए सर आले, सर आले, सर आले. लगेच पटापट झडून टाकायचं कोपऱ्यात.
चला चला चला.
<laughs> किती मोठे झाले सगळे. हा. तर आम्ही इगतपुरीवरून परत आलोय. पटकन आवरलं, बॅग पॅक केली आणि आम्ही पुन्हा आता पुण्याला जायला निघालोय
पुण्याला जाण्यासाठी निघालोय with all the bags and lot of memories.
with all the memories, exactly, and not so happy going back Pune.
Yeah, but yeah, it's like usual routine आणि आता आम्हाला ती सवय झाली आहे.
Yeah.
पण हेवी मन असं हेवी होऊन जातं की यार जायचं परत आता.
आणि हा, विथ हेवी हार्ट.
मला पण सवय झाली आहे, कारण उगले फॅमिलीचं प्रेम खूपच मला आता जाऊ द्या.
खूप लाडके आहेत ते जावई, म्हणजे उगले नाही सगळेच, म्हणजे सगळ्यांचे अं, लाडके जावई आहे, कारण हे पहिले जावई आहे घरचे आणि ते खूप लाडके आहे. So with this good note we are ending our vlog. Bye, will meet in the next vlog.
Yes, we are going on a same cab
Yeah, हा,
that we came from Pune. So he is also dropping us back to our home.
चलो बाय.